नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र या खतरनाक म्हणजे खतरनाक अशा Prank Tunes चॅनलवर. तर भावांनो, आज आपण आलो होतो माझ्या मामाच्या गावाला म्हणजे गंगापूरला आणि मी जेवण झालं आणि आता बाहेर निघलो होतो फिरण्यासाठी. तर तिथं मला मोराचं म्हणजे असं घर दिसलं. घर म्हणजे काय घर राहत नाही, एक खड्डा करतात, त्याच्यामध्ये राहतात फॅमिलीनं. ते तुम्हाला गावाकडचे मोरं दाखवतो. तर चला बघा पुढे बघा, आवाज आला का? बघा इकडं मोर आहेत. अंधार पडले त्यामुळे दिसणार नाही का. मला जवळ जाऊन दाखवतो आणि असं धरून दाखवतो. कसं असं हो का, इथं मोर आहे. हे मोर कसं पळाले मोर बघितलो. तर चला तुम्हाला माझ्या शेतात कडून घरला जायची वाट दाखवतो. हो काय असं पूर्ण जंगल आहे, असं पूर्ण जंगल आहे मागे. आणि हे आमची विहीर आहे. विहीर मग पाडणार आहे आता, अजून पाडले नाही, पण ह्या जागी पाडायचा विहीर. तर आणि आता ते पाडायचं म्हटलं ना, विचार आला तेव्हा इथं जांभळ पिकल्या, ते नाही का ना जांभळ पिकल्या झाडाखाली तसं. तर चला पुढे दाखवतो, बघू अजून काय काय नवीन नवीन. आपण रस्ता चुकला राव मायला, कोणाला तरी फोन लावावं लागेल. हा तर बोलून घ्यावं लागेल फोन लावला तरी. तो काय असं वाट आहे, इथून जावं लागेल गुहेमधून. आणि असं पाऊस येऊ वर, असं निसर्गरम्य वातावरणात म्हणलं तर काय नाही भाऊ गंगापूर. तो काय वाट इथून अजून असं वर जायचं आहे. लय खेळ अवघड आहे हो का. आणि ही आहे आमची विहीर जुनी, त्याच्यात साप आहेत, कासव आहे. तुम्ही कधी इकडे आले तर मध्ये उतरायचा प्रयत्न करू नका, कारण डेंजर आहे. पुन्हा म्हणू नका सांगितलं नाही, त्यामुळे आता सांगतो ही विहीर आहे आमची आहे, उडी बिडी मारायचा प्रयत्न करू नका. हो का विहीर दाखवतो बघा. हो का आता खालून जाऊन दाखव म्हैसाल, ते मायनं होईना कारण खाली खोल आहे आणि वर यासाठी पायऱ्या नाहीत. नाही मी तुम्हाला खाली नाही फार पाणी खाली दाखवलं असतो. तर चला चष्मा घालतो. तुम्हाला वाटलं असेल ना चष्मा कावर घालते हर व्हिडिओमध्ये, चष्मा घातला का नाही असं व्हिडिओ बनवायला भारी वाटतंय. हो विहीर आहे आणि हे गंगापूर आहे. इथून मोटर चालू केलं डायरेक्ट घरला पाणी, आणि घरी पाणी आलं म्हटलं तर कपडे धुत्यात, भांडे धुत्यात. आणि अशा तऱ्हेने पाऊस आलेला आहे. मी चष्मा घालतो, भिजणार नाही.
भिजते भिजते. तर चला भावांनो, पाऊस लय जोरात आलेला आहे आणि हो का मागे झाडं बिड कसं हल्लेले आहेत. हल्लं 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 बघा, हे हल्ले बघा. तर चला चष्मा घालतो आणि आता आपलं निघतो कडकडनं. आता शेत तर बघितलं, उद्या तुम्हाला गाव दाखवतो. पण आता काय काय दाखवतो की संध्याकाळी तुम्हाला माझी फॅमिली दाखवतो. हे तुमच्या भाऊचा वादा राहील. आता कसं लय व्हिडिओ झाले दहा बारा मिनिटाचा, म्हणून चला बघू एंड करतो. हे इथं माझं घर आहे, हे इथं घर आहे आमचं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.